मित्रांनो, मी आपल्यासमोर माझा चॅनल आमचा महाराष्ट्र यामधून अनेक विविध विषय घेऊन येत असतो. तसाच आजही इतिहासातील एक विषय तुमच्यासोबत घेऊन येत आहे. तरी ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करावे व व्हिडिओला लाईक शेअर करावे ही विनंती. जय शिवराय मित्रांनो, मी आमचा महाराष्ट्र चॅनलवरून तुमच्यासमोर इतिहास आणि विविध विषयांवर माहिती घेऊन येतो. आज आपण रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दल बोलणार आहोत. ही समाधी इतिहास आहे की दंतकथा आणि त्यावर सध्या काय वाद सुरू आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. इतिहासाचा आंधळा अभिमान शाप आहे, अज्ञान अपराध आहे आणि योग्य ज्ञान आवश्यक आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या शिल्पावरून पुन्हा एकदा वाद सुरू झाला आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला हे शिल्प हटवण्याची विनंती केली आहे. यावर इतिहासकारांची वेगवेगळी मते आहेत आणि राजकारणी लोकही यात आपले राजकारण करत आहेत. चला आपण इतिहासात डोकावून या शिल्पाबद्दलची माहिती घेऊया. वाघ्या नाव कसे पडले? महाराष्ट्र देशातील किल्ले या एकोणीसशे पाच साली प्रकाशित झालेल्या चिंतामण गंगाधर गोगटे यांच्या पुस्तकात पहिल्यांदा वाघ्या कुत्र्याची कथा आली. महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आवडत्या कुत्र्याने त्यांच्या चितेवर उडी मारून प्राण त्यागला. एकोणीसशे चौदा मध्ये राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नाटकात या कुत्र्याला वाघ्या नाव मिळाले. हे पात्र दंतकथेवर आधारित आहे. दुसरा संदर्भ, सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराज दक्षिण विजय करून परत येत असताना बेलवडीच्या गढीला वेढा घातला. तिथे येसाजी प्रभू देसाई मारले गेले, पण त्यांची पत्नी मल्लम्मा लढत राहिली. महाराजांनी तिची वीरता पाहून युद्ध थांबवले आणि तिला सावित्री किताब दिला. मल्लम्माने कृतज्ञता म्हणून महाराजांचे शिल्प बनवले, ज्यात घोड्यासोबत एक कुत्राही आहे. वाघ्या स्मारकाची कथा. रायगड स्मारक समितीने निधी जमवून महाराजांच्या समाधीचे आणि कुत्र्याचे शिल्प बसवले. या शिल्पावर तुकोजी होळकर यांच्या देणगीचा उल्लेख आहे. आजचा वाघ्याचा पुतळा पाहिला तर तो विदेशी कुत्र्याचा दिसतो, जो शिवरायांच्या काळात असणे शक्य नाही. हे शिल्प शिल्पकार नानासाहेब करमरकर यांच्याकडील तयार शिल्पांमधून निवडले गेले. म्हणजेच शिवरायांच्या काळातील कोणताही पुरावा येथे मिळत नाही.